तर जय शिवराय भावांनो, तर आजच्या व्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज माझा डेली व्लॉगचा एकतीसवा दिवस आहे भावांनो. आणि मी तीस दिवस daily vlog सोडायचा माझा काय चॅलेंज तसं काय नव्हतं भावांनो. मी फक्त मनात ठरवलं होतं की रोज daily vlog सोडायचा काय का होणार. आणि मी तीस दिवस म्हणजे मी व्लॉग सोडले भावांनो. आणि आजचा व्लॉग म्हणजे फॅमिली कॉमेडी असं काय नाही, तर आज फक्त मी या तीस दिवसात जे मी शिकलो, जे अनुभवलं ते आज मी तुमच्या समोर मांडणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. तर भावांनो, मी जेव्हा म्हणजे मला सुरुवातीस का पहिले पाच सहा व्लॉग सोडायला म्हणजे सोडायला कंटेंट ते खूप होते, मला वाटलं होतं सोपं आहे, होतं होते होऊन जाईल होऊन जाईल. पण भावांनो जसे म्हणजे दहा पंधरा दिवस होत गेले व्लॉगचे, तर मला असं वाटलं की हा रोज कंटेंट कुठून येईल, कंटेंट कंटेंटच कुठून येईल काही सुचत नव्हतं. तरी पण मी व्लॉग करायचंच आणि सोडायचंच, आणि असे करून माझे तीस दिवस पूर्ण झाले. आणि आता इथून पुढे पण काय हो नाही हो, पण मी daily vlog सोडणार म्हणजे सोडणारच भावांनो, काय का होणार. आणि सुरुवातीस भावांनो मला तो व्लॉग विषयी काय तेवढं माहित नव्हतं, आणि आता पण मला तेवढं माहित नाही, पण थोडं शंभर टक्के मधलं पाच टक्के तर भावांनो मला आता कळतंय व्लॉग कसा सोडायचा, काय करायचं. शंभर टक्के नाही, फक्त पाच टक्के म्हणजे पंच्याण्णव टक्के अजून मला कळणं बाकी आहे. आणि भावांनो मला व्लॉग करताना मला सपोर्ट माझ्या मित्रांनी म्हणजे सूरज पार सूरज पारले, मी सारखं सूरज सूरज म्हणून व्लॉग मध्ये नाव घेतो, त्याने एक मला खूप साथ दिली भावांनो. म्हणजे व्लॉग मध्ये सा-, सारखं त्यानं असते मध्ये सोबत बघता तुम्ही, त्याने खूप साथ दिली. आणि एक आहे निखिल बोयने, आणि त्यानं आता हॉस्टेलला आहे. ते मागच्या एका व्लॉग मध्ये म्हणलो होतो, ती व्लॉग मी म्हणजे मी म्हणलो तीन आजचा पो-, संपूर्ण दिवस मित्रांसोबत हा व्लॉग आहे, ती जाऊन बघू शकता तुम्ही, चॅनलवरच आहे. आणि भावांनो daily vlog मध्ये मला असे अनुभव आले, अरे म्हणजे मी असं म्हणजे आता मी बाहेर आता फक्त घरामध्येच काय व्लॉग करत नाही ना, बाहेर आता कॅमेरा स्टिक घेऊन जायलो तर म्हणतात काय घेऊन जाईल अशी, काय करायलास काय नाही आपलं. पण माझं लक्ष म्हणतेच इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं, विषय संपला. आणि आपण आपल्या आपल्या ह्याच्यावर लक्ष द्यायचं, लोकांचं काय लोक बोलत राहते तर सक्सेस होईल. पण, पण मी ह्याच्यावर तेवढं काय लक्ष दिलं नाही, मी आपापल्या व्लॉगवर लक्ष दिलं, मित्रांनी साथ दिली, घरचे पण सपोर्ट करतात मला. घरचे असं म्हणत नाहीत की काय करायलास काय दाखवलास घरचे, असं काय म्हणत नाहीत. घरच्यांचा मला फुल सपोर्ट आहे भावांनो, म्हणून मी हाय माझे प्रयत्न चालू आहेत. आणि भावांनो सगळ्यांना वाटतंय व्लॉग सोडणं सोपी गोष्ट आहे, आपण तर सुरू जर केलं तर सोडताव, तर भावांनो तसं काय नसतंय. उगा आपल्याला आता मनाला उगा मनाला सोपं वाटतंय, खरं तर म्हणजे ते व्लॉगरच्या जागेवर जागेवर यावं लागतंय, त्याच्यासारखे हे त्याच्या त्याच्यासारखे व्लॉग करावं लागते, तर तसं करावं लागतंय, मग कळतंय व्लॉगर होणं पण सोपी गोष्ट नाही भावांनो, खूपच अवघड आहे. जेव्हा कंटेंट आठवत नाही ना तेव्हा वाटतंय काय सोडावं काय करावं, म्हणजे अवघड म्हणजे अवघडच आहे, उगं वाटतंय लय म्हणजे लय अवघड आहे भावांनो. आणि ह्या डेली व्लॉग मध्ये मला म्हणजे मी एक गोष्ट सांगतो आता तुम्हाला, तर माझ्या कॉलेजमध्ये म्हणजे अं, माझे प्रॅक्टिकल चालू होतं आणि भाषणाला बोलवलं होतं मला. आणि मी सांगतो तुम्हाला, मी जो लहानपणापासून प- पहिली ते बारावी पर्यंत मी कधीच समोर स्टेजवर असं स्टेजवर येऊन बोललो नव्हतो. आणि जेव्हा मी व्लॉग सुरू केलो व्लॉग सुरू केलो पण मला कळलं नाही हा, मी असं व्लॉग ते बनवत गेलो. आणि आता मागे सरनं मला स्टेजवर बोलवलं आणि भाषण कर म्हणले विषयावर. मी ह्या विषयावर विषयावर पाऊण तास बोललो होतो मित्रांनो. आणि आणि मला वाटतंय हा कॉन्फिडन्स मला व्लॉग मधूनच भेटलाय, कारण व्लॉग मधून नक्कीच चॅनलला तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येत नसतील, सबस्क्राईब वाढत नसतील, पण भावानो तुमचा कॉन्फिडन्स खूपच वाढते. लाज तर वाटतच नाही, लाज जे लाजतील ती काहीच करू शकत नाहीत. लोकांनी बोलणे, खचून जाणे हे असं नाही भावानो, प्रयत्न करायचाच, किती वेळेस का हरणार, प्रयत्न करायचाच, व्ह्यूज येणार डेली सोडायचाच. आणि भावानो काही व्लॉगर्स असं म्हणजे जे नवीन नवीन व्लॉग बनवते त्यांचं सांगतो तुम्हाला, दहा पंधरा दिवस सोडते तर आणि पुन्हा पुन्हा लगेच बसते तो काय करावं कंटिन्यूच आठवण आहे म्हणून. अशामुळे त्यांची कन्सिस्टन्सी म्हणजे त्यांचे रेग्युलरच रेग्युलर राहत नाही त्यांनी चॅनलवर, चॅनलवर त्यांनी रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत नाहीत. यामुळं अं, तुम्ही प- पुढे जाणं तुमचं अवघड असते. म्हणून मी नाही असं केलं, मी डेली व्लॉग सोडलोय कम्प्लिटली, मी तीस दिवस व्लॉग सोडले युट्यूबवर आणि आता इथून पुढे पण सोडणार. आणि तुम्हाला सांगतो, आणि मला मला पण वाटतंय माझा कॉन्फिडन्स थोडा तर वाढलाय भावांनो. आणि आता तर मी अजून पहिली पायरी पण चढली नाही तरी माझ्या का मी म्हणजे पहिला व्लॉग सोडलो होतो, बहुतेक त्याला चौऱ्याहत्तर का पंच्याहत्तर व्ह्यूज आलेत भावांनो. आणि दुसऱ्या व्लॉगला साठ प्लस काय तर आहेत, पण आले तर. आणि आता जसे जसे म्हणजे आता जसे जसे व्लॉग सोडलोय ना तिथं अं, म्हणजे वीस पंचवीस अशी व्ह्यूज आले तर. तर मी पण मी थांबलो नाही व्ह्यूज ना तर काय करावं, पण मी व्हिडिओ सोडले बनवलोच. इकडं आई आली आता कामावून, शेताकडे जायला वाटतं.
चल बाय.
हा येतो येतो जा.
ए पुन्हा मोबाईल कुठं आहे?
आई ना इथं जोत्यावर होता बघ.
बरं ये घेऊन लवकर.
बरं बरं भावानो, आता आई आलती वाटतं कामावून, कामावर ऐकलं की शेताकडे गेली, आज हरभरा गोळा करायचे त्याच्यामुळं. तर भावानो ब्लॉगर ब्लॉगरची लाईफ म्हणजे का हाय वाटतंय ऐ बसल्या जागेवर पैसा कमवते, तसं काय नसतंय. मेहनत खूपच असते त्याच्यात. थोडी मेहनत म्हणजे काय, असं बसलं तर सारखं डोक्यात विचार, उद्याचा व्लॉग काय बनवावा, परवाचा व्लॉग काय बनवावा, नुसतं तेच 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 मनात असतंय. म्हणून भावानो व्लॉगरची लाईफ पण हाय अवघड हाय, उगं नसतंय. अहो मी फक्त तीस दिवस व्लॉग सोडलोय तर मला वाटलंय आता उद्या काय सोडीन, उद्या काय सोडीन वाटतंय, पण दुसऱ्या दिवशी माझ्याकडून व्लॉग सुटताय, मी व्लॉग बनवतोयच, काय ना काय सोडतोयच सोडतोय आणि व्ह्यूज पण येते. तर आता तर सुरुवात केली आहे, तेवढे व्ह्यूज येत नाहीत, पण टिकून जर राहिलो तर नक्कीच येतील, माझा तर विश्वास आहे माझ्यावर. आणि भावानो व्लॉग बनवण्यासाठी खास करून म्हणजे महत्वाची बाब म्हणजे टिकून राहणं. भावानो व्लॉग मध्ये टिकून राहणं खूप महत्वाचं आहे. डेली काम करायचं, डेली युट्यूबवर काम करायचं, डेली व्हिडिओ अपलोडिंग करायचा. आणि भावानो आणि व्लॉग बनवताना कधी कधी असं वाटतंय व्ह्यूज येणार तर सोडून देव, तर भावानो नाही, मग इथंच मग इथं मग इथंच हरलाव तर मग काय नाही, मग सोडून तर बघा, एक वर्ष टिकून तर काम करून बघा. मी पण केलं नाही, माझी आता सुरुवात आहे, मी पण एक वर्ष टिकून का बघू काय होतंय ते, नक्कीच होईल, होईल चांगलं, येतील व्ह्यूज, येतीलच, नक्कीच येतील. आणि भावानो व्लॉग बनवणं म्हणजे काय लयच अवघड पण असं नाही हाय, थोडंफार तेवढं म्हणजे काय असं नाही. तुम्हाला व्लॉग बनवण्यासाठी काय करायचं, तुमची डेली लाईफ दाखवायची व्लॉग मध्ये. मी तर तेच करतोय, माझी डेली लाईफ जी घडतंय ती सरळ युट्यूबला सोडतोय, जी सरळ मोबाईल घेतोय, मोबाईल रेकॉर्ड करतोय, थोडंफार एडिटिंग ते करतो आणि युट्यूबवर ठीक म्हणजे रोज सकाळी ठीक आठ वाजता साडेसातच्या आठच्या मध्ये व्लॉग चॅनलवर येता भावांनो. आणि मी आणि मी असं कॅमेरा तसं काय नाही माझ्याकडं, एक स्टिक आहे, ती पण स्टिक पण मित्राने दिलेली आहे आणि मोबाईल आहे माझा. आणि ही, ही मोबाईल पण मला म्हणजे मी जेव्हा दहावीला होतो तेव्हा म्हणजे वडिलांनी मला म्हणले होते की जेव्हा तू चांगली टक्केवारी घेशील तेव्हा तुला चांगला मोबाईल देतो म्हणले होते. आणि भावानं मी चांगली टक्केवारी घेतली आणि वडिलांनी मला मोबाईल दिला. आणि मोबाईल पण मला बहुतेक म्हणजे गणपती, हा गणपतीच्या सीझनमध्ये दिलता. मी खुश झालतो एकदम मोबाईल, म्हणजे असं काय झालतं, वडील पुण्याला असतात ना, तर मग मी तर मंदिरात म्हणजे हनुमान मंदिरात आम्ही गणपती बसवतो तिथं मंदिरात, मग मला आला वडिलांचा फोन आणि मला म्हणले मोबाईल घेतलाय तुला. मी तर खुशच झालतो एकदम, मग खुश झालो. मग तिथून मग भावापाशी मोबाईल दिला, भाऊ घेऊन आला, मग मी घेतलो मोबाईल. आणि मग तिथून मग तेव्हापासून काय मी व्लॉग केला नाही तर आता आता कुठं सुरू केलंय, म्हणजे दोन वर्ष झाली मोबाईल घेऊन, पण मला आता डेली व्लॉग सोडायचे तसं मला काय पण हो जा सोडायचे तर भावानो भावानो.
तर माझे हे अनुभव मी तुमच्यासमोर मांडले. तर तर भावांनो, चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करून जावा, लाईक करा आणि कमेंट करून जावा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.